eknathshinde हे आज satara जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. satara जिल्ह्यातील मुनावळे इथे काही प्रकल्पांचं उद्घाटन करून ते पाटण तालुक्यातील मल्हारपेठ इथल्या पोलीस ठाण्याच्या इमारतीचं सुद्धा उद्घाटन करणार आहेत. तर पाटण तालुक्यातील दरडग्रस्त गावांच्या पुनर्वसनाचा शुभारंभ सुद्धा ते करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संभाजी थोरात यांनी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज satara जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते दरे येथे आणि मुनावळे येथे काही प्रकल्पाचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर ते पाटण तालुक्यात येणार आहेत आणि पाटण तालुक्यात दरडग्रस्त गावांच्या पुनर्वसनाचं भूमिपूजन करणार आहेत. त्याचबरोबर मल्हारपेठ येथील नवीन स्वतंत्र पोलीस ठाण्याचं उद्घाटनही ते ऑनलाईन पद्धतीनं करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री satara जिल्ह्यात येत आहेत आणि त्या दृष्टीनं काही बांधणीही करण्याची शक्यता आहे. संभाजी थोरात, saam TV, Karad. मुख्यमंत्री एकनाथ.